नमस्कार, नर्मदे हर. आज आपण महाशिवरात्रीची कथा बघणार आहोत. तर महाशिवरात्री हा भगवान शिवाच्या उपासनेसाठी विशेष मानला जाणारा दिवस आहे. हिंदू पंचांगानुसार हा दिवस फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला येतो. तर आपण आता तीन प्रकारच्या कथा बघणार आहोत. त्यापैकी आता आपण पहिली कथा बघतो. या दिवशी भगवान शंकराची पूजा अर्चा केली जाते आणि उपवास ठेवला जातो. महाशिवरात्रीची पौराणिक कथा. पुराणांमध्ये महाशिवरात्रीच्या विविध कथा आहेत. त्यातील काही महत्त्वाच्या कथा आता आपण पुढीलप्रमाणे आहेत. समुद्रमंथन आणि शिवाचा नीलकंठ अवतार. एकेकाळी देव आणि दानवांनी अमृतासाठी क्षीरसागराचे मंथन केले. या मंथनातून अनेक रत्न, अमृत आणि विष बाहेर आले. हे विष अत्यंत घातक होते आणि संपूर्ण सृष्टीचा नाश करण्याची क्षमता त्यामध्ये होती. देवता आणि ऋषीमुनींनी भगवान शंकरांची प्रार्थना केली. शिवाने आपल्या करुणेने ते संहारक विष पिऊन टाकले. मात्र विषाच्या प्रभावामुळे त्यांचा जो गळा होता तो निळा झाला, म्हणजेच कंठ हा निळा झाला आणि म्हणूनच त्यांना नीलकंठ असे संबोधले जाते. ही घटना फाल्गुन कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी घडल्याने हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जातो. नंबर 2, शिव आणि पार्वतीचा विवाह. अनेक पुराणांमध्ये सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. पार्वतीने अनेक युग तपश्चर्या करून भगवान शिवाला प्रसन्न केले. अखेर या दिवशी दोघांचे शुभविवाह संपन्न झाले. म्हणून हा दिवस विशेष महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्ही व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. विशेष महत्त्वाचा म्हणजेच विशेषतः विवाहित आणि अविवाहित महिलांसाठी, जे आपल्या पतीच्या किंवा भावी पतीच्या उत्तम आयुष्यासाठी व्रत करतात. नंबर 3, शिकारी आणि शिवलिंगाची पूजा. जशी सर्वांनाच माहिती आहे, एका वनात एक शिकारी राहत असे. तो एक रात्री शिकारीसाठी बाहेर गेला, परंतु संपूर्ण रात्री त्याला काहीही मिळाले नाही. तो एका झाडावर बसून थांबला. ते झाड बेलपत्रांचे होते आणि त्याच्यासमोर असलेल्या जमिनीत एक शिवलिंग होते. रात्रभर तो झाडावरून पाने तोडून खाली टाकत राहिला आणि ती पाने योगायोगाने शिवलिंगावर पडली. सकाळी त्याला भगवान शंकराचे दर्शन झाले आणि त्यांनी त्याला आशीर्वाद दिला. त्याला मोक्ष प्राप्त झाला. म्हणून महाशिवरात्री या दिवशी रात्रभर जागरण करून शिवाची आराधना केली जाते.
तर आता आपण महाशिवरात्रीचे काही महत्त्व बघणार आहोत. तर महाशिवरात्रीचे महत्त्व म्हणजेच या दिवशी भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगाचे विशेष पूजन केले जाते. शिवलिंगावर दूध, जल, बेलपत्र, धतुरा, भस्म अर्पण करून भक्तगण प्रार्थना करतात. महाशिवरात्रीला उपवास केल्याने आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्याने मनोवांछित फळ प्राप्त होते असे मानले जाते. हा दिवस मोक्षप्राप्तीचा मार्ग दाखवणारा असल्यामुळे साधू संतांसाठीही तो अत्यंत महत्त्वाचा आहे. निष्कर्ष, महाशिवरात्री हा भगवान शिवाच्या कृपेचा दिवस मानला जातो. हा दिवस केवळ एक उपवास किंवा व्रत नसून आत्मशुद्धी आणि साधना भक्ती मार्गाचा एक पवित्र संगम प्रसंग आहे. शिवभक्तांसाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा असून श्रद्धेने केलेल्या पूजेस शिवशंकर प्रसन्न होतात असे मानले जाते. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. तर ओम नमः शिवाय.